श्री कुबेर गणेश मंदिराच्या पूर्वेकडील बाजूस अनधिकृत पद्धतीने बांधकाम केल्याने मंदिराच्या स्लॅबला तडे जाऊन मंदिराचे पावित्र्य धोक्यात आले आहे. 22 नोव्हेंबर 2021 रोजी महानगरपालिकेच्या नगररचना विभागाला संबंधित तक्रार करण्यात आली होती, तरी दिरंगाई करून मनपा अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. मनपा नगररचना विभागाने सदर अनधिकृत बांधकामाचा पंचनामा करून कार्यवाही करावी. तसेच श्री कुबेर गणेश मंदिर परिसरात हातगाडीवाले आणि फेरीवाले यामुळे मंदिर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना अडथळा निर्माण होत आहे. हातगाडीवाल्यांनी कुठलीही मान्यता नसताना अतिक्रमण केले आहे, तरी ते कायमस्वरूपी काढून टाकण्यात यावे. तसेच मंदिराच्या दक्षिण बाजूकडील रहिवाशांनी वीज पुरवठा करून अनधिकृत गोष्टीस हातभार लावत आहेत. या संदर्भात नोटीस देऊन त्यांना अवगत करण्यात यावे. महापालिका अतिक्रमण विभागाने तातडीने कारवाई करावी. तसेच अनधिकृत बांधकामाची पाहणी करून योग्य ती कारवाई करावी. अन्यथा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल नगर जिल्ह्याच्या वतीने 4 मार्चपासून उपोषण करण्यात येईल, असा इशारा विहिपच्या वतीने देण्यात आला. नगर रचनाकार विभागात 22 फेब्रुवारी रोजी स्मरणपत्र देण्यात आले होते. त्यानंतर मनपा कार्यालयाचे लिपिक नितीन इंगळे आणि प्रभाग अधिकारी राकेश कोतकर यांनी समक्ष भेटून वारंवार सदरच्या अर्जाबद्दल सूचित देखील करण्यात आले होते. या दरम्यान नगर रचनाकार राम चारठाणकर यांनी देखील सदरच्या जागेवर समक्ष येऊन पंचनामा करूनही पुढील कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही. महानगरपालिका प्रांतिक नियम 1965 अन्वये कोणतीही नोटीस देखील देण्यात आलेली नाही, असेही नमूद करण्यात आले आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.